मी आज एक मल्हारीचं भजन म्हणणार आहे. देव मल्हारी रुसून काल घोड्यावर बसून, देव मल्हारी रुसून काल घोड्यावर बसून, गेले बानूला नाया माळसा लग्नाची आसून, गेले बानूला नाया माळसा लग्नाची आसून, देव मल्हारी रुसून काल घोड्यावर बसून, देव मल्हारी रुसून काल घोड्यावर बसून, गेले बानूला नाया माळसा लग्नाची आसून, गेले बानूला नाया माळसा लग्नाची आसून, गेले चंदनपुराला तेथे राहतो नोकर, गेले चंदनपुराला तेथे राहतो नोकर, खाई बानूच्या घरी देव ताकात भाकर, खाई बानूच्या घरी देव ताकात भाकर, बोले गोड गोड बानूला पाहून गालात हासून, बोले गोड गोड बानूला पाहून गालात हासून, देव गेला बानूला नाया मासा लग्नाची आसून, गेला बानूला नाया मासा लग्नाची आसून, देव मल्हारी रुसून काल घोड्यावर बसून, देव मल्हारी रुसून काल घोड्यावर बसून, गेला बानूला नाया माळसा लग्नाची आसून, गेला बानूला नाया माळसा लग्नाची आसून. शेळ्या मेंढ्याची करीतो कशी प्रामाणिक राखणी, गळ्या मेंढ्याची करीतो कशी प्रामाणिक राखणी, झाडी मेंढ्याचा गोटा या बानूच्या धाकानी, झाडी मेंढ्याचा गोटा या बानूच्या धाकानी, काम करी दिवसभर साऱ्या मेंढ साऱ्या रानात राबुनी, काम करी दिवसभर साऱ्या रानात राबुनी, गेला बानूला नाया मासा लग्नाची आसुनी, गेला बानूला नाया मासा लग्नाची आसुनी, देव मल्हारी रुसून काल घोड्यावर बसून, देव मल्हारी रुसून काल घोड्यावर बसून, गेला बानूला नाया माळसा लग्नाची आसून, गेला मान बानूला नाया माळसा लग्नाची आसून. हाती हाती घेऊन माळसा उभी पंच आरतीचे ताट. हाती घेऊन माळसा उभी पंच आरतीचे ताट. माळसा राणी पाहे हो देवाची वाट. माळसा राणी पाहे देवाची भीर भीर वाट. मन लागे ना देवीच देवरावळी नसून. मन लागे ना देवीच देवरावळी नसून. गेला बानूला नाया मासा लग्नाची आसून. गेला बानूला नाया मासा लग्नाची आसून. काल मल्हारी रुसून गेला घोड्यावर बसून. देव मल्हारी रुसून काल घोड्यावर बसून. गेला बानूला नाया माळसा लग्नाची आसून. गेला बानूला नाया माळसा लग्नाची आसून. येळकोट येळकोट जय मल्हार.